शहरातील व्यापाऱ्याच्या येथे चोरी तसेच घरफोडी करणारे दोन सराईत आरोपी जेरबंद करण्यात आलेत. विठ्ठल संजय घोडके आणि सचिन सुभाष घोडके असं अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावं आहेत. आरोपी हे नगर तालुक्यातील घोसपुरी येथील आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. आरोपीकडून 2,60,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नगर तालुक्यातील वाकोडी येथे गुलाब पांडुरंग कराळे यांच्या ऑफिसमधून 3 लाखांची रक्कम अनोळखी इसमानं चोरून नेली होती. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. तसेच दीपक टेकचंद आहुजा यांच्या दुकानातील 2 लाखांची रक्कम चोरीस गेली होती. त्याचप्रमाणे विकी श्रीचंद हरदवाणी यांच्या बॅगेतील 50,000ची रक्कम हिसकावून चोरट्यानं पोबारा केला होता. या घटनेचा तपास पोलिसांनी बारकाईनं केला. आरोपी विठ्ठल घोडके यांच्याकडे चोरीचा संशय निर्माण झाला. त्यानुसार विठ्ठल घोडके आणि सचिन घोडके यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांनी शहरातील व्यापाऱ्यांच्या गल्ल्यातून तसेच एका इसमाची हँडलला लावलेली बॅग चोरल्यानं कबूल केले.
फिर्यादी नामे गुलाब कराळे हे नगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील दिल्ली गेट परिसरात असलेल्या आपल्या ऑफिसमधून काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते. मधल्या वेळात तिथे कोणी नसल्याने त्याचा फायदा घेऊन एका इसमाने त्यांच्या ऑफिसमध्ये ठेवलेल्या ड्रॉवरमधून 3 लाख रुपये चोरून नेलेले होते. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, head constable Chavan, Ravi Kardile, Furqan Shaikh आदी कर्मचाऱ्यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास केला. सदर गुन्ह्याच्या समांतर तपासामध्ये विठ्ठल संजय घोडके व सचिन सुभाष घोडके, राहणार घोसपुरी, यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील साधारण 1,60,000 रुपये रिकव्हर करण्यात आलेले आहेत. तसंच दीपावलीच्या काळामध्ये तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतच मंगलगेट परिसरात एका व्यापाऱ्याचं असंच ड्रॉवरमधनं 2 लाख रुपये गेलेले होते. तसेच गुलमोहर रोड एका व्यापाऱ्याने मोटरसायकल पिशवी लावली असता ती पण या इस्मांनी चोरून नेली होती. त्याबद्दलही त्यांनी कबुली दिलेली आहे. आरोपितांकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल आणि 2,10,000 रुपये रोख स्वरूपात जप्त करण्यात आलेले आहेत. पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करीत आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस कर्मचारी सुनील चव्हाण, संदीप पवार, देवेंद्र शेलार, रवींद्र कर्डिले, भीमराज खरसे, अमृत आढाव, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, संभाजी कोतकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.